नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्यामध्ये बातचीत झाली आणि उभय देशांमधल्या काही प्रश्नांवरती या चर्चेमधून काही तोडगे निघाले आहेत अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. ही काही पहिलीच वेळ नाहीये भारताची. या अगोदर जानेवारीमध्ये आपले परराष्ट्र सचिव मिस्री हे मुत्ताकी यांना दुबईमध्ये भेटलेले होते. त्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये आपले तिथले डिप्लोमॅट म्हणजे राजदूत मुत्ताकींना अफगाणिस्तानमध्ये भेटले. त्याच्यामुळे एक कंटिन्युअस तुम्ही म्हणाल तर तसा एक समान धाव धागा तुम्हाला अफगाणिस्तान भारत यांच्यामधल्या संबंधांमध्ये दिसून येईल. पण मॅटर जी आहे ती तिथेच थांबत नाही. तर कारण असं की अफगाणिस्तानवरती फार मोठी महत्वाची कामगिरी सोपवण्यात आलेली आहे. त्या सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा आता विळ्या भोपळ्याचं नातं तयार झालेलं आहे. अफगाणिस्तान मधल्या तालिबानांना आणि अफगाण जनतेला सुद्धा पाकिस्ताननी इतक्या वेळा त्यांच्या पाठीत सुराख उपसलेला आहे की या विश्वासघातकी देशाचा काय तो सोक्ष मोक्ष लागलाच पाहिजे अशा निष्कर्षापर्यंत खुद्द अफगाणिस्तान येऊन पोहोचलेला आहे. जे भारताला करायचंय तेच अफगाणिस्तानला करायचंय असं दिसून येतं. म्हणजे एक तुम्हाला साधं उदाहरण सांगते की अफगाणिस्तानचं आत्ताचं जे राज्य आहे ते तालिबान चालवत आहे. तालिबान काही प्रत्येक अफगाण जनतेला आवडतं असं नाहीये. त्यांचा एक मोठा जो प्रतिस्पर्धी असा वर्ग आहे राजकीय, त्या तो अहमद शाह मासूद, पंजशीर व्हॅलीमधले एक जुनं नेतृत्व, म्हणजे ते आता अस्तित्वात नाहीत, परंतु त्यांच्या फॅमिलीकडे त्यांच्या ह्याच्याकडे अजूनही राजकीय सत्ता वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहे. आणि यांच्यापैकीच एक अमरुल्ला सालेह हे अफगाणिस्तानचे मला वाटतं ते गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणून त्यांनी काम केले, त्यामुळे पुष्कळ माहिती जवळ बाळगणारा इसम आहे. त्यांनी ट्विटरवरती काही महत्वाची भूमिका मांडली आणि त्यात त्यांनी म्हटलं की अखेर आम्ही कशासाठी भांडतो होतो, आम्हाला तालिबान नकोय ही गोष्ट खरी आहे, पण आजच्या घडीला <clears throat> आमचा सर्वात मोठा छळ करणारा जर कुठचा वर्ग असेल तर तो I S I होता आणि पाकिस्तानचं लष्कर होतं. या दोघांच्या विरुद्ध भारत जर का लढत असेल तर भारताला सहकार्य करणं ही आमची जबाबदारी ठरते. आता अशा पद्धतीचं वक्तव्य अमरुल्ला सालेने केलं, त्यातून तुम्हाला अफगाणिस्तान मधलं वारं कुठे वाहतंय हे दिसून येईल. म्हणजे तुम्ही जर का ट्विटरवरती किंवा अन्य माध्यमांमध्ये गेलात तर सामान्य अफगाण जनता जी आहे ती भारतावर किती खुश आहे हे त्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसून येईल. जितका ते पाकिस्तानचा दुस्वास करतात तितकंच त्यांचं भारतावरचं प्रेम आज उतू चाललेलं आहे. ह्याचं थोडक्यात कारण हेच आहे की भारताने त्यांच्या भावना कुठेही न दुखवता आजपर्यंत आपली डिप्लोमसी पुढे रेटण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे. आणि मग जेव्हा मुत्ताकी आणि जयशंकर यांच्यामध्ये चर्चा झाली तेव्हा अर्थातच काही महत्वाच्या गोष्टी पण चर्चेला गेल्या. पहिलं म्हणजे अफगाणिस्तानमधून जे माल घेऊन आलेले ट्रक होते ते वाघा बॉर्डर बंद केल्यामुळे तिथेच अडकून पडलेले होते. असे दीडशे ट्रक होते आणि हे दीडशे ट्रक हे त्यांना भारतामध्ये येण्याची परवानगी द्यावी असं मुत्ताकींनी शिफारस केली आणि जयशंकर यांनी ती मानलेली दिसते. तेव्हा एक प्रकारे पाकिस्ताननी अनेक प्रकारच्या अडचणी त्यांच्या मार्गामध्ये उभ्या केलेल्या आहेत. ट्रान्सशिपमेंट अलाउ करणार नाही, अफगाणिस्तानचे ट्रक इथून जाऊ देणार नाही वगैरे अनेक गोष्टी झालेल्या आहेत. परंतु ह्या दीडशे ट्रकसाठी तरी निदान ही अनुमती देण्यात आलेली आहे आणि आता हे ट्रक भारतीय हद्दीमध्ये हजर होतील. दुसरा महत्वाचा जो मुद्दा होता तो तिथे बांधत असलेल्या धरणांचा. भारताने तिथे अनेक प्रकारची समाज उपयोगी अशी कामं केलेली आहेत. शाळा बांधणं असेल, हॉस्पिटल बांधणं असेल, खुद्द अफगाणिस्तानची संसद बांधून देणं, तिथले जे म्युझियम आहेत त्या म्युझियमसाठी काही मदत करणं, तिथे लायब्ररीज तयार करणं, अशा प्रकारची अनेक कामं भारताने स्वतःहून पुढ्या पुढाकार घेऊन केलेली होती आणि आजही करतोय आपण. त्याच्यामधलाच एक महत्वाचा भाग जो होता तो असा होता की काबूल नदी आणि एक नदी आहे, ह्या दोन नद्यांचं पाणी अडवता येईल, ते अडवलं गेलं तर अफगाणिस्तानच्या जनतेला त्याचा वापर करता येईल आणि त्यांची शेती असेल किंवा अन्य जे सुविधा जनतेला उपलब्ध करून देता येतील. आणि ह्यासाठी म्हणून भारताने हे प्रपोजल दिलेलं होतं आणि अफगाणिस्तानने आता ते बहुधा स्वीकारलेलं आहे असं दिसतंय. त्याचे जे औपचारिक औपचारिक जे प्रोसेस आहे ती सगळी पूर्ण थोड्याच दिवसामध्ये पूर्ण होईल. पण ह्या धरणाचं वैशिष्ट्य असं की हे काबूल नदीचं पाणीच पुढे जाऊन सिंधू नदीला मिळत असतं. म्हणजे सिंधू नदीमध्ये जसं भारतामधून येणारं पाणी त्या नदीमध्ये जातं, तशीच काबूल ही तिची एक प्रकारची उपनदी आहे. आणि त्या काबूल नदीवरती जर का धरण बांधलं गेलं आणि ते पाणी तिथे अडवलं गेलं तर पाकिस्तानला पुन्हा एकदा पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. हे धर धर धरण बांधण्याचं काम आता हाती घेतलं, लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन भारताने अफगाणिस्तानला दिलेलं दिसतंय. ह्याच्यानंतरचं पाऊल जे आहे ते अफगाणिस्तानची जे तालिबान राजवट आहे तिला अधिकृत मान्यता द्यायची का, किंवा उभय पक्षांना एकमेकांच्या देशामध्ये वकिलात उघडण्यासाठी योग्य वेळ आहे का, ह्याची सुद्धा चर्चा केली गेली आणि त्याच्यामध्ये दोघी दोन्ही पक्षांनी काही प्रगती केली असं लक्षात येतं. त्याचा जो पूर्ण निर्णय आहे तो अजूनपर्यंत आपल्या कानी आलेला नाहीये. मी म्हटलं त्याप्रमाणे मिस्रींना दुबईमध्ये जावं लागलं, कारण आपण थेट अफगाणिस्तानमध्ये आपले डिप्लोमॅट सध्या पाठवत नाही आहोत. तसंच दुसऱ्यांदा सुद्धा जी भेट घडली आपल्या डिप्लोमॅटची ती सुद्धा अशीच अफगाणिस्तानच्या बाहेर घडलेली होती. कालची जी भेट आहे ती म्हणजे फोनवरून केलेली बातचीत होती, ही महत्वाची गोष्ट आहे. बाय the way, जयशंकर यांची सिक्युरिटी वाढवली गेलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. आता त्यांना झेड सिक्युरिटी दर्जा त्यांना दिला गेलेला आहे. तेव्हा त्यांच्या जीविताला निश्चित काही ना काहीतरी धमक्या आल्यामुळे धोका असल्याचं कन्क्लुजन सरकारने काढलेलं दिसतंय आणि त्यानुसार त्यांच्या संरक्षणामध्ये वाढ केलेली दिसते. हे अगदी महत्वाचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पडद्याच्या पुढच्या, पडद्याच्या मागे काय घडलं ही महत्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला पाकिस्तानामध्ये परिस्थिती कशी आहे बघा. आपण जाहीर केलेला आहे ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही, आम्ही मागे घेतलेलं नाही, ही तात्पुरती स्थगिती आहे, आम्ही आता सध्याला लष्करी कारवाई थांबवलेली आहे. याचा अर्थ असा की पाकिस्तानला त्यांचं सगळं सैन्य जे आहे ते त्यांच्या पश्चिम सीमेवरती आणून ठेवावं लागलेलं आहे आणि ते तयारीत उभे आहेत. असं तयारीत उभं राहणं जे असतं ते किती अवघड असतं हे आता त्यांना त्याचा अनुभव येईल. आणि भारताने कुठूनही इथला तणाव कमी होऊ द्यायचा नाही असं ठरवलंय. मग तुम्ही काही ना काहीतरी कारवाया करत राहू शकता. एखाद दुसरी छोटासा छापा घातल्यासारखं त्यांच्या इथे जाऊन हा दहशतवादी अड्डा उडव, तो उडव, जे काही लहान सहान असतील ते त्याच्यावर सुद्धा तुम्ही कारवाया करत राहिला तर त्यांचं लक्ष सगळं या बाजूला राहील आणि इथे राहिलं की पश्चिम सीमा जी आहे पाकिस्तानची ती मोकळी होऊन जाते. ही मोकळी झाली की बलुचिस्तानचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी स्वातंत्र्यासाठी लढणारे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी निर्माण होते. कारण पाकिस्तानी सैन्याचं लक्ष सगळं लक्ष हे भारताकडे गेल्यानंतर त्या बाजूनी आक्रमण कोण करतंय, शहरं ताब्यात घेतय का नाही घेत, याच्याकडे लक्ष द्यायला पाकिस्तानला बिलकुल वेळ मिळणार नाहीये. त्यामुळे इथे ही सीमा जी आहे ती सतत हॉट ठेवा, तर तुम्हाला बलुचिस्तानचे लोक जे आहेत ते आत घुसू शकतील असं गणित असू शकतं. ह्याच्यामध्ये अफगाणिस्तानवाले काय मदत करणार, तेही एक मदत करू शकतात. ते त्यांची जी सीमारेषा आहे पाकिस्तान सोबतची, ज्याला ड्युरँड लाईन म्हणतात, त्या ड्युरँड लाईनवर अफगाणिस्तानचा तो विश्वासच नाही. ते खोडून काढतात की ही ड्युरँड लाईन आम्हाला पसंत नाही, ती कोणीतरी ब्रिटिशांनी ठरवली आणि आम्ही ऐकलं, याच्यात आम्हाला रस नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे ड्युरँड <laughs> लाईनच जर का त्यांनी मान्य केली नाही तर पाकिस्तान पुन्हा एकदा डब्यात गेला असं आपण समजू शकतो. तिथे सुद्धा होस्टिलिटी सुरू झाल्या, इथून बलुचिस्तानच्या सुरू झाल्या आणि पाकिस्तानचं लक्ष हे भारताकडे असेल, कारण भारत हा जास्त शक्तिमान असा प्रतिस्पर्धी आहे. म्हणजे भारताकडे पाठ फिरवून ते त्यांचा बंदोबस्त नाही करू शकणार, त्यांना भारताकडे लक्ष द्यावंच लागेल. तेव्हा तिथून मात्र आता पूर्ण मोकळीक मिळेल. आणि दुसरी गोष्ट, अफगाण तालिबानांकडे अमेरिकेने जो शस्त्रसाठा सोडून अमेरिका गेली त्यातली काही शस्त्र अफगाणांनी बलुचांना द्यावीत अशा पद्धतीचा एक प्रस्ताव आल्याचं कळतंय. त्याच्यावर कोण ह्याला दुजोरा बिजोरा कोणी देत नसतं मित्रांनो. सरते शेवटी तुम्हाला बलुचांकडे ती शस्त्रास्त्र मिळाली अमेरिकेची की तुमच्या लक्षात येईल की अरे हे असं झालेलं आहे. आता तुम्ही विचाराल की अशी अमेरिकेची शस्त्रास्त्र परस्पर तालिबान देऊ शकतं का? एक तर ताबा त्यांच्याकडे आहे सध्या, आणि पाकिस्तानला धडा शिकवायचा म्हणून तर अमेरिकेने सुद्धा भारताला थोड्याफार प्रमाणामध्ये मदत केली ऑपरेशन सिंदूरसाठी, बरोबर ना? मग आता त्यांचा पूर्ण त्यांना नामोहरम करण्यासाठी जर का अफगाणकडून येणाऱ्या ह्या हालचाली आणि बलुचांच्या हालचाली ह्याला जर का अमेरिकेने मान डोलावली असेल तर ते ऑपरेशन हे कुठल्या स्टेजला आहे त्याची तुम्ही केवळ कल्पना करू शकता. आता पाकिस्तानच्या हातामध्ये एकच गोष्ट उरलेली आहे आणि ती म्हणजे तुमच्या पूर्व सीमेवरती काही ना काहीतरी गोंधळ करायचा. ते गोंधळ करून भारतीय सैन्याचं लक्ष हे बांगला सीमेकडे किंवा मी कालचा जो व्हिडिओ केला रंगपूरमध्ये नवीन सेंटर बनवतायत आणि त्या चीन सोबतचं जे चुंबी व्हॅली आणि तिथलं जे चिकन नेकचा एरिया सगळा आहे त्याच्यावरती जर का तिथे काही जर का हालचाली झाल्या तर मग भारताला लक्ष तिथे द्यावं लागेल आणि त्यांचं लक्ष पश्चिमेकडून हलेल असा एकंदरीत कयास पाकिस्तान बांधू शकतं. तसं होईलच असं नाही, कारण भारताकडे पुरेशी ताकद आहे दोन्हीकडे आपलं आक्रमण जे आहे ते जारी ठेवण्याची. त्यामुळे पाकिस्तान ज्याला म्हणतात ना इकडे आड आणि तिकडे विहीर, अशी परिस्थिती झालेली आहे. लढाई न केली तरी अवघड, लढाई केली तरी देखील पराजय, म्हणजे दोन्ही बाजूनी केवळ पराजय त्यांच्या कपाळावरती आता लिहिला गेलेला आहे. ही परिस्थिती त्यांनी स्वतःहून ओढून आणलेली आहे. त्यांनी पहलगाममध्ये हल्ला करायचं काही कारण नव्हतं, काही कारण नव्हतं. त्यांना त्यांचे जे समस्या आहेत त्या स्थिर बुद्धीनी आणि न्याय्य बुद्धीनी सोडवता अजूनही येऊ शकतात, परंतु तसं इन्क्लिनेशनच नाहीये, तसे मनामध्ये विचारच नाहीत म्हटल्यानंतर तुम्ही सोडवणार कसे? तेव्हा आजच्या घडीला ही जी व्यूहरचना जी झालेली आहे त्या व्यूहरचनेमध्ये बलुचांचा जसा सहभाग आहे तसाच अफगाणिस्तानवरती एक मोठी जबाबदारी, एक मोठी भूमिका पार पाडण्याची एक टाकलेली आहे जिम्मेदारी म्हणू आपण. आणि भारताने ही सगळी जी व्यूहरचना जुळवून आणलेली आहे तिच्यामध्ये अर्थातच सर्वात मोठा विचार जो आहे तो आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांचा आहे. कारण अशी रणनीती जी आखणारे फार कमी लोक भारतामध्ये आहेत, त्याच्यामध्ये डोवल यांचं नाव खूप वरती आहे. तेव्हा तुम्ही कल्पना करू शकता की आज पाकिस्तानची जी बेचैनी जी आहे ती कशामधून येते आहे. आजच मी बातमी वाचली की आतापर्यंत नाकारत होते, काय हवाई हल्ल्यांचे काही हल हे झालं नाही, आमचं नुकसान नाही झालं, भारत बडा चढाके सांगतोय. आज टेंडर काढलेली आहे, म्हणजे ओपनली त्यांच्या पेपरामध्ये छापून आले टेंडर की एअरबेसची सगळी जी आहे ती दुरुस्ती करण्यासाठी म्हणून निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. तेव्हा तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत त्या लपवून ठेवू शकत नाही आणि पाकिस्तानला हा धडा शिकण्याची गरज आहे. ते शिकणारही नाहीत. मी सांगते की ते अंतिम ज्याला म्हणतात ना, डोळे बंद व्हायची वेळ आली की त्यांचे डोळे उघडणार आहेत, हा इतिहास आहे. त्यामुळे ते तसेच चालू राहतील. आणि इतकं सगळं केलं तरी जितम मया जितम मया म्हणून नाचायचं काम सुद्धा तेच करतात. आता त्याचं कारण काय आहे हे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की हे हा त्यांचा जो विजय आहे ना त्याची सूत्र जे आहेत ते त्यांच्या धर्मग्रंथामध्ये तुम्हाला सापडेल. तो व्हिडिओ जो आहे तोही नक्की बघा. या व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.